नमस्कार मंडळी, मी आरोही कोगदे आज ब्लॉगची सुरुवात करते आहे. आरोही आज तुम्हाला सर्वांचं नमस्कार मंडळी, मी आरोही आज कोगदे फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आशा करते तुम्ही मजेत असाल.
फायनली 3 प्रयत्नानंतर आरोहीने तुमचं स्वागत केलेलं आहे. तर चला, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आता हो काय करत आहे चला दाखवते तुम्हाला, कारण आणि आज चक्क किचनमध्ये बघा दाखवते एक मिनिट. तर इथे बघा आरोहीचे पप्पा नाश्ता बनवत आहेत, पोहे बनवत आहेत. आणि हे तुम्हाला दाखवायचं कारण एकच की असे सुवर्णक्षण माझ्या लाईफमध्ये फार कमी येतात, त्यामुळे म्हटलं चला हे सुवर्णक्षण तर रेकॉर्ड झालेच पाहिजेत. आणि चला आता मस्त मला पोहे मिळणार आहेत खायला, म्हणजे मेहनत न करता. पण पोहे तर अहोंनी केले, पण खाली तुम्ही बघितलेलंच आहे पसारा मात्र खूप करून ठेवला, तर ते आवरायला दुप्पट मेहनत लागणार, पण ठीक आहे. आणि आता आम्ही इथे पोहे एन्जॉय करत आहोत. मला पोहे खरंच खूप जास्त आवडतात. रोज जरी मला नाश्त्यात पोहे मिळाली ना तरीसुद्धा चालतात, आणि अशी दुसऱ्याच्या हातची आयती मिळाली ना मग तर सोने पे सुहागा. मस्त बनली होती पोहे, पोटभर नाश्ता केला आम्ही. सो फ्रेंड, आता नाश्ता वगैरे सर्व करून झाला, सर्वजण तयार झालेत आणि आम्ही कुठे निघालो तर आम्ही निघालो अकोल्याला. आरोहीच्या स्कूलमध्ये PTM आहे आज आणि काही किराणाही आणायचा आहे, तर पाहू जर झालंच वातावरण चांगलं असलं तर जाऊ मग डीमार्टला सुद्धा. सो चला, आणि आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. किचनच्या खिडकीतून बघा हे शेत दिसतं आणि या शेतात बघा आज एक मस्त असा हरणांचा कळप आलेला आहे. जवळपास 20 ते 25 हरणं आहेत, काही समोर आहेत आणि काही मागे त्या काळ्या शेतात बसलेले आहेत. इथनं मोबाईलमध्ये तेवढं कॅप्चर होत नाही, पण डोळ्यांनी स्पष्ट दिसत आहेत. आणि मस्त छान गवत आलेलं आहे, आता पावसामुळे छान गवत खात आहेत आणि खेळत पण आहेत ते.
आता मी काय बोलली?
बोल
मम्मी, चल ना आपण आज पेलीया हरिण फावणू.
आपण गेलो जवळ की ते पळून जातात बाळा.
मम्मी कधी फाणी फालेली नाही नो.
फालेलं नाही तू?
हा हरिण.
थांब. आम्ही सर्वजण रेडी झालोत बघा आणि पिहू आणखी रेडी नाही झाला.
मला नाही जा वाटत आहे.
नाही जा वाटत आहे? केस बघ तुझी कशी.
पण मला नाही वाटत आहे.
जायचं आहे की नाही?
जायचं आहे.
जायचं आहे ना, चल मग.
एक मिनिट तर हनी फायनल.
एक मिनिट हरिण पाहायला चलू. ते आपण जाईपर्यंत थांबत नाहीत बाळा तिथं, ते आपल्याला घाबरतात. आणि लांब आहे ते इथनं, तुला जवळ जरी दिसत असतील ना तरी लांब आहेत.
ते तिथं नेट लावलेली आहे, मग तिथं कसं जायचं?
तिथे जाताना येताना नेट लावलेली आहे ना.
पण गाऊ.
चल तुझी आंघोळ घालून देते, चला चला पटकन रेडी व्हायचं.
नाही, मी नाही. नाही.
चला चला.
नाही.
आणि आम्ही आरोहीच्या स्कूलमध्ये गेलो, PTM attend केली आणि आत्ता आम्ही इथे आलेलो आहोत. आणि हे आहे आमच्या स्वप्नातलं घर, म्हणजे स्वप्नातलं घर आणखी स्वप्नातच आहे, पण त्यासाठी लागणारी ही जी जागा आहे ही आम्ही 3 वर्षापूर्वी खरेदी केलेली होती. तर इथे बघा आम्ही आलेलो आहोत सध्या, कारण आरोहीच्या स्कूलपासून जवळच आहे, त्यामुळे आम्हाला वाटलंच की तिथे पाणी वगैरे साचलं असेल, कारण आता ती मोकळी आहे तर सर्वजण गाड्या वगैरे तिथेच ठेवतात किंवा बांधकामासाठी तिचा उपयोग करतात. तर आत्ता आम्ही निघालो, तर आम्हाला जायचं आहे डीमार्टमध्ये. आणि हे अकोल्यातलं डीमार्ट आहे आणि याचं ओपनिंग I think दिवाळीनंतर झालेलं आहे. आणि चला आज आम्ही पण आलो शॉपिंगला. यापूर्वीही एक दोनदा आलेली आहे, पण अशीच थोडीफार शॉपिंग केली, पण आज म्हटलं आलेलंच आहोत तर किराणा घेऊन जाऊयात. आणि डीमार्टमध्ये आम्ही किराणा घेतला यावेळेस. आणि मुलांचं चालू होतं हे घे ते घे, त्यामुळे माझा प्रयत्न होता की लवकर कसं डीमार्टच्या बाहेर निघता येईल, कारण मुलांना सर्वच आवडत होतं आणि त्यांना सर्वच घ्यायचं होतं. आणि त्यानंतर बऱ्यापैकी ऊन पडलं होतं आणि यांच्याकडे होता वेळ, तर म्हटलं चला आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये आलेलो इथे, कारण आम्हाला लिव्हिंग रूमसाठी एक छोटा बेड हवा आहे आईंसाठी. तर खूप दिवसापासून माझं चालू होतं पण यांना वेळ मिळत नव्हता, तर आज वेळ आहे तर आम्ही आज आलेलो इथे. 2-3 फर्निचर मॉलमध्ये गेलो, शेवटी एक पसंत केला आणि ऑर्डरही दिलं. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर मस्त झोप घेतली पहिले तर. अकोल्यावरनं घरी आलो 4 वाजता आणि आल्यावर माहीत नाही का, म्हणजे असं तर जास्त काही फिरलो नाही, थकवा यायला, पण खूप खूप जास्त थकवा आला होता आणि सरळ लेटले तर डोळाच लागला आणि आत्ता उघडला. आता 4:45 वाजलेले आहेत. तर बघितलं तर बाहेर मस्त अशी हवा चालू आहे आणि पाऊसही यायच्या तयारीत आहे. पिहू आणि आरू दोघंही खेळायला गेलेले आहेत, आई गेल्या त्यांना आणायला. आणि डीमार्टमध्ये गेलो होतो तर थोडाफार किराणा आणला, जास्त नाही आणला, कारण अकोल्याहून पारसला येईपर्यंत ओझं होऊन जातं ते खूप. सो चला आता कामावर ते बघा, नाही नाही म्हणता म्हणता डीमार्टवरनं बराच किराणा आणला.
आणि डीमार्टमध्ये नारळ बघा किती छान मिळालं, फक्त 22 रुपयाला. आणि आत्ता डीमार्टमध्ये माहिती आहे का, म्हणजे यापूर्वी तर आम्ही जास्त शॉपिंग करायचोच नाही, कारण अकोल्यात आतापर्यंत डीमार्ट नव्हतंच. या दिवाळीपासनं अकोल्यामध्ये डीमार्ट स्टार्ट झालेलं आहे आणि तेव्हापासनं पहिल्यांदाच आम्ही किराणा घेऊन आलेलो आहोत. आम्ही जायचो असंच थोडंफार सामान घेऊन आलेलो बऱ्याचदा, पण किराणा पहिल्यांदा आणला आणि बराच म्हणजे स्वस्त पडला इथल्यापेक्षा. पारसचे जे रेट आहेत ना ते अकोल्याच्या रेटपेक्षा तसेही जास्त आहेत आणि डीमार्टचे रेट तर म्हणजे तर खूपच जास्त फरक असतो. आणि मला वाटते आता काय मान्सून सेल वगैरे चालू आहे की काय, डीमार्टमध्ये अगदी म्हणजे बऱ्याचशा गोष्टींवर 50% डिस्काउंट आहे आणि खूप साऱ्या गोष्टींवर डिस्काउंट आहे. आणि बघा ही छान एक हँकी पण घेऊन आले मी तिथनं फक्त 25 रुपयाला, ही पण छान मिळाली. आणि बरंचसं सामान आणलं, तेल वगैरे म्हणजे किराण्याचंच आणलं सर्व. सो चला, आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवायची आहे, थांबा. आरोहीच्या स्कूलमधनं जेव्हा आम्ही आमच्या प्लॉटकडे जात होतो तेव्हा एका ठिकाणी भरपूर बायकांची गर्दी होती. मी यांना म्हटलं गाडी थांबवा, कशाची गर्दी आहे बघू द्यात, कारण खूपच गर्दी होती. आणि बघितलं तर काय, एक मोठी गाडी होती आणि त्यामध्ये भरपूर असे बेडशीट्स होत्या. आणि हे बेडशीट म्हणजे दोन्ही बेडवर बघा किती व्यवस्थित आथरल्या गेलं आणि इकडनं सुद्धा भरपूर एक्स्ट्रा आहे, खूप मोठं आहे. म्हणजे दोन्ही बेडवर छान हे आथरल्या गेलं आणि जर हे व्यवस्थित कट केलं ना तर यापासनं 2 पिलो सुद्धा बनतात. आणि याची प्राइस आहे फक्त 300 रुपये. 300 रुपयात हे बेडशीट मला खूप परवडलं. आधी मला तिथे जरा कन्फ्यूज होती मी का दोन्ही बेडवर व्यवस्थित होईल का नाही, पण घरी येऊन जेव्हा मी हे टाकून बघितलं ना मला इतका जास्त पश्चाताप येत होता, असं वाटत होतं आणखी एक घ्यावं. क्वालिटी पण खूप छान आहे याची, खूप सॉफ्ट आहे आणि मस्त आहे, मला आवडलं. एकदम प्युअर कॉटन नाही आहे, जे पातळ कॉटन असते तसं नाही आहे, पण छान आहे, आवडलं मला. आणि कलर पण मला खूप आवडला, डिझाईन पण मला पाहिजे होती तशीच आहे. घरी आल्यावर खरंच मला खूप रिग्रेट झालं की आणखी एक घ्यायचं होतं. आणि यामध्ये कलर सुद्धा होते भरपूर, म्हणजे या प्रिंटमध्ये सुद्धा, आणि खूप साऱ्या व्हरायटीज होत्या त्यांच्याकडे, पण त्यासोबत पिलो कवर नव्हत्या, त्यामुळे मी तिथे जरा कन्फ्यूज झाली की पिलो कवर पण नाही आहेत आणि सोबतच म्हणजे पुरेल का नाही पूर्ण बेडवर किंवा होतं. आणि मी एकच घेऊन आली आणि खरंच आत्ता मला खूप पश्चाताप येत आहे, पण मस्त झालं हे बेडशीट दोन्ही बेडवर आणि मी टाकून पण घेतलं लगेच. एक गोष्ट मला तुम्हाला जी दाखवायची आहे ती बघा. आम्ही एका फर्निचर मॉलमध्ये गेलो होतो आणि तिथे एवढी सुंदर सुंदर प्लांट्स होती आणि ज्याच्या कटिंग्स मला हवी होती, तर तिथे एक सेल्स गर्ल होती, तिची मी परमिशन घेतली आणि तुम्हाला दाखवते. इतक्या मस्त कटिंग्स मिळाल्या मला.
मी तुम्हाला याआधीही सांगितलंच की आम्ही एका फर्निचर मॉलमध्ये गेलो होतो. एकाने 2-3 ॲक्च्युली गेलो. आम्हाला एक छोटासा बेड घ्यायचा होता, पण तरी त्यासाठी आम्ही 2-3 फर्निचर मॉल फिरलो आणि तिथं एका मॉलमध्ये इतकी सारी झाडं लावलेली होती आणि मस्त वेगवेगळ्या व्हरायटीची, वेगवेगळ्या फ्लॉवरची, आणि जी मला तिथे खूप आवडली आणि ज्याच्या कटिंग्स इझिली घेऊ शकले मी, कारण खूप मोठी मोठी झाडं होती ती, इतर फुलांची खूप झाडं होती, पण त्याच्या कटिंग्स कारण सर्व फुलंच फुलं आलेली होती, तर माझं तोडायचं खरंच मनच नाही झालं, कारण मी एक जरी डहाळी तोडली असती तर त्याच्यासोबत एवढं मोठं फ्लॉवरचे गुच्छ होते, सर्व आले असते. पण म्हटलं जाऊ देत, कारण कुणाचंही मन दुखतं. पण हे जे प्लांट्स होते ते मला खूप आवडले होते आणि भरपूर होते असे, त्यामुळे मी त्याच्या कटिंग्स आणल्या. तर बघा, पहिलं हे झाड आहे, याला म्हणतात सॉंग्स ऑफ इंडिया आणि तसं याचं ना याला आपण ड्रेसिना सुद्धा म्हणतो. बघा इथे हे जी ड्रेसिना आहे, माझ्याकडे ड्रेसिनाच्या 2 व्हरायटीज ऑलरेडी आहेत, सेमच आहेत त्या, फक्त कलरमध्ये डिफरन्स आहे. आणि त्याचीच ही तिसरी व्हरायटी आहे. याचे पानं छोटे आहेत आणि खूप सुंदर अशी व्हरायटी आहे बघा, आणि खूप हेल्दी अशी ब्रांच मिळाली मला. आता आल्याबरोबर मी हे लगेच पाण्यात ठेवून दिली आणि आता पाहिले 8 दिवसांनी मी हिला ग्रो करेल मातीमध्ये. आणि त्यानंतर बघा हे 2 क्रोटोन आहेत, याच्या पण कटिंग्स मी घेऊन आली. सेमच दिसतील तुम्हाला, पण याचे पानं जरा ब्रॉड असतात आणि याचे पानं असे बारीक असतात, खूप मस्त आहेत. आणि हे तिन्ही जे झाडं आहेत ना, हे झाड तरी ग्रो इझिली होतं, पण हे झाड ग्रो इझिली होत नाही. आईकडे आईने 2 वर्षाआधी अशीच एक कटिंग लावली होती, तर आईला वाटलं याला काहीच येणार नाही, पण तशी टोचून होती ती एका झाडामध्ये, दोनदा उपटून फेकली, पण तरी तिचं मन नाही झालं, पुन्हा टोचली आणि आता त्याचं खूप सुंदर प्लांट झालेलं आहे 2 वर्षानंतर. तर आता बघू हे कधी जगतील ते ह्या कटिंग. ही जगेल लवकर, कारण मला हिचा अनुभव आहे. मी मागच्या वर्षी हिला एकदा ग्रो केली होती, पण कबुतराने डायरेक्ट उपटूनच नेली होती ती. ह्या 2 कशा ग्रो होतात ते आपण बघू नंतर. तर हे 3 प्लांट्स मला तिथे मिळाले आणि प्लांट लवरला आणखी काय पाहिजे खरंच, जिथं गेलं ना तिथं आमची नजर प्लांट्सवरच जाते.
आणि त्यानंतर बघा मुलं खेळून आल्यानंतर त्यांना पाणीपुरी बनवून हवी होती, कारण डी मार्टमधनं आम्ही जे पाणीपुरीचे जे पापड्या मिळतात ना त्या घेऊन आलेलो होतो. तर त्यांना लगेच मम्मा पाणीपुरीच खायची आहे त्यांचा हट्ट, त्यामुळे मग आधी स्वयंपाक केला कारण मला टिफिन द्यायचा होता आणि त्यानंतर पाणीपुरी बनवायला इथे मी सुरुवात केलेली आहे.
तर पाणीपुरी मी याआधीही घरी कशी बनवते हे तुमच्यासोबत I think share केलेलं आहे, तर चला आज पुन्हा एकदा शेअर करते. तर इथे मी काही चिंचा भिजायला टाकल्या होत्या, कारण चिंचेची चटणी हवी असते मुलांना, ज्याला आपण खटाई म्हणतो. तर ते मी असं गंजात पाणी त्याचं गाळून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं त्या काढून घेतलेलं आहे, कारण जो आपण तिखट पाणी करतो पाणीपुरीचं त्यालासुद्धा लागतं. आणि इथे अर्धी वाटी गूळ टाकला आणि 1 चम्मच चवीनुसार आपलं काळं मीठ घातलं आणि त्यामध्ये 2 चम्मच चांगलं पीठ घालून ते छान मिक्स केलं. आणि अशा प्रकारे अगदी 10 मिनिटात खूप मस्त आणि टेस्टी अशी आपली चिंचेची चटणी इथे तयार होते. आणि त्यानंतर बघा डीमार्टवरनं हे 40 रुपयाचं एक पॅकेट असं मी ह्या पाणीपुरीच्या पापड्या घेतल्या होत्या, पण ते एकावर एक फ्री आलं.
हे त्यांना जो आता आपण
आणि ते बघा तेलात टाकल्याबरोबर अशी मस्त अशी पाणीपुरी लगेच फुलून येते आणि
गेला. दुकान किती रुपये एक पॅकेट आहे?
40चे दोन मिळाले ए भाई, याच्यात ठेवतोय.
छान म्हणजे जास्त वेळही लागत नाही. आणि इथे आरोही मला मदत करत आहे पापड्या तळण्यामध्ये. आणि इथे अगदी काही मिनिटामध्ये आमची खूप सारी पाणीपुरी अशी बनवून तयार झाली. एका पाकिटामध्ये जवळपास 50 तरी पाणीपुरीचे पापड्या होत्याच. आणि सोबतच आरोहीला दहीपुरीसुद्धा बनवून पाहिजे होती, तर इथे ती दही घोटत आहे. दह्यामध्ये थोडंसं साखर टाकली आणि छान मिक्स केलं. आणि त्यानंतर आता तिखट पाणी करायची तयारी चालू आहे. त्यासाठी काही मिरच्या घेतल्या, 2 अद्रकचे तुकडे आणि त्यामध्ये खूप सारा सांबार आणि पुदिना घातला, मिक्सरमधनं फिरवला. खूप इझी असतं पाणीपुरी बनवणं आणि पाणीपुरी आमच्या घरी सर्वांनाच आवडते. आणि आता पावसाळा आहे त्यामुळे बाहेरची पाणीपुरी मी काल मुलांना खाऊ दिली नाही, म्हणून आत्ता मला बनवून द्यावी लागली. तर इथे बघा तो मसाला मी पाण्यात ॲड केला आणि त्यामध्ये 1 चम्मच पुष्पचा जो पाणीपुरी मसाला असतो तो टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडीशी जिरेपूड टाकली. आणि जे काही आपण चिंचेची पावडर सॉरी चिंचेचं पाणी केलं होतं ते आणि थोडंसं साखर टाकली. आणि इथे बघा मस्त पाणीपुरीचं पाणी तयार आहे, पुऱ्या तयार आहेत आणि सर्व बेत असा मस्त तयार झालेला आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. आणि इथे मी आरूसाठी दहीपुरी बनवत आहे. चला तर इथे माझी पाणीपुरी दहीपुरी सर्व रेडी आहे आणि छान हॉलमध्ये मी सर्व सर्व पण केलेलं आहे. चला तर आता आम्ही सर्वजण मस्त पाणीपुरीचा आस्वाद घेतो. या तुम्ही पण पाणीपुरी खायला. आणि चला तर तुम्हाला जर आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नवीन असाल, जुने असाल तरी प्लीज सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.